नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. अभिनव पब्लिक स्कूल,अजनाळे येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षकांचा सन्मानपूर्वक सत्कार केला आहे. काही विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त विविध गीत, कविता आणि भाषणाच्या माध्यमातून गुरूंचे महत्त्व अधोरेखित केले आहे. त्यांच्या मनोगतातून गुरु हे केवळ शिक्षण घेणारे नव्हे, तर जीवनाच्या प्रत्येक वळणावर मार्गदर्शन करणारे असतात, हे वारंवार ऐकायला मिळाले. संस्था अध्यक्ष लाडे सर यांनी आपल्या भाषणातून गुरुविषयी आदर व्यक्त करत शिक्षकांचे मनापासून आभार मानले. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा देत गुरु दक्षिणा ही फक्त वस्तू नसून स्वतःच्या अभ्यासात प्रगती करून चांगले गुण मिळवणे हाच खरा गुरूंचा सन्मान आहे, असे सांगितले व मुख्याध्यापिका कावेरे गिड्डे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना जीवनात पुढे जाण्यासाठी गुरूंचे स्थान किती महत्त्वाचे आहे यावर प्रकाश टाकला. तर शशिकांत कोळी सर यांनी गुरूंच्या भूमिकेचे महत्त्व सांगून विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली आणि गुरु दक्षिणा म्हणून विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासात प्रगती करत उत्तम गुण मिळवावे असे आवाहन केले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सीमा मॅडम यांनी अत्यंत प्रभावीपणे केले आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही दिले. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. गुरूंच्या पावलावर चालून विद्यार्थ्यांनी आपलं भविष्य उज्ज्वल करावे, हाच खरा गुरुपौर्णिमेचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आलाय. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, CBS News Marathi, Sangola.